कंपनीचा मिक्सर ग्राइंडर मी आणलेला आहे. ती जर्मनी कंपनी आहे. घेण्याचं कारण एकच आहे, मोटर कॉपरचे आहे, 1000 वॅटचं आहे. सिलवट्ट्यासारखा मसाला आपल्यामध्ये दरदरा पिसला जाईल आणि ह्यानी प्रॉपरली बॉक्सवर कॉपरची मोटर आहे हे मेन्शन केलेलं आहे. जी किंमत जी आहे ती 6600 मला रिलायन्समधून मिळालेलं आहे. अमेझॉनवर पण तुम्हाला तेवढीच मिळेल, फक्त आपल्याला रिलायन्समधून सर्व्हिस मिळू शकते. दुसरं क्रोमचा त्याला बेस आहे आणि ब्लॅक कलर आहे. हे चटणीचं आहे भांडं छोटं. हे वालं जे भांडं आहे ते दरदरा मसाला पिसण्यासाठीचं आहे. ह्याला एक त्यांनी केलेलं आहे की स्क्रू झाकलेले आहेत, आपल्याला हे हँडल काढू शकतो, परत धुवून वापरू शकतो. ह्याला आणखीन एक ब्लेड आहे. हे स्मूदीचं भांडं आहे आणि हे जे आहे ते मसाला हळदी पिसण्याचं आहे. मी पहिल्यांदा इनाल्साचं फूड प्रोसेसर वापरत होते, पण मिक्सर ग्राइंडर नेहमी वेगळा असावं म्हणून हे सिलेक्ट केलेलं आहे.